नमस्कार, पोलीस वार्ता न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. अनधिकृत बांधकामे तोडण्याचे आयुक्तांचे आदेश. कल्याण डोंबिवली महापालिका परिसरातील अनधिकृत बांधकामे तोडण्याचे सुप्रीम कोर्टाने निर्देश दिल्याप्रमाणे सहाय्यक आयुक्तांना प्राधिकृत करण्यात आले असून रहिवासी मुक्त अनधिकृत बांधकामे तातडीने तोडण्याचे आदेश संबंधित सहाय्यक आयुक्तांना दिले असल्याची माहिती कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली.
बेकायदा बांधकाम अनधिकृत जे झालेले आहेत कल्याणमध्ये, त्यासाठी हायकोर्टाने निर्देशित केल्याप्रमाणे आम्ही नवीन बांधकाम जे आहे त्याच्यावर आळा घालण्यासाठी सर्व जे सहाय्यक आयुक्त आहे त्यांना प्राधिकृत केलेलं आहे. त्यासोबतच कन्सर्न बीट निरीक्षक यांनी पण त्यांच्या एरियामध्ये कुठेही नवीन बांधकाम होता कामा नये याच्यासाठी विशेष लक्ष घालण्याची गरज आहे. सोबतच ज्या ठिकाणी असं दुर्लक्ष केलं गेलं तिकडे कारवाई करण्याचे निर्देशित केलेले आहे. सोबत जे रहिवास मुक्त अनधिकृत बांधकाम झालेले आहेत त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्यासाठी सहाय्यक आयुक्तांनी निर्देशित केले आहे आणि वेळोवेळी आम्ही त्याचा आढावा घेतोय. काही ठिकाणी जे निगडीत प्रकरणमध्ये न्यायालयाने स्वतंत्रपणे आदेशित केलेला आहे की तिथे डेमोलिशन करायचं आहे, त्या ठिकाणी पण आपण नियोजन करून त्या डिमोलिशनची कारवाई करतोय. वेरियस डिपार्टमेंटसोबत आपण यासाठी कॉर्डिनेशन मीटिंग घेतली आणि त्यांचं पण सहकार्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली. I hope next coming काळामध्ये आपण हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करू.
यासह इतर विषयावर देखील आयुक्तांनी प्रतिक्रिया दिल्या. पोलीस वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश पाटील, ठाणे, कल्याण.